नमस्कार शेतकरी मित्रांनो, संत्रा बागायतदारांसाठी संत्रा बागेतील ताण हा अत्यंत महत्त्वाचा आणि फुलधारणेवर डायरेक्ट परिणाम करणारा काळ असतो. त्यामुळे ताण कमी पडणे किंवा जास्त होणे याचा परिणाम फुलधारणेवर होतो. म्हणून योग्य ताण बसणे हे चांगल्या फुलधारणेसाठी आवश्यक असते आणि म्हणूनच आपल्याला ताण व्यवस्थापन हे चांगल्याप्रमाणे करावे लागते. चला तर जाणून घेऊया संत्रा तहान म्हणजे काय आणि कमी आणि जास्त तहान बसल्यामुळे काय परिणाम होतात आणि योग्य ताण बसण्यासाठी आपल्याला कोणते व्यवस्थापन आवश्यक असते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर जाणून घेऊया संत्र्यामध्ये ताण किंवा आपण ज्याला तळंग असे पण म्हणतो, तर ते नेमकं काय असते. तर फुलधारणेच्या आधी उन्हाळ्यात एप्रिलपासून तर जूनपर्यंत या दरम्यान झाडांना पाणी बंद केले जाते आणि पाणी बंद झाल्यामुळे झाडांचे जे वाढ आहे ते खुंटून मुळांची वाढ खोलवर होते आणि त्यामुळे झाडात अन्नसाठा वाढतो, त्यालाच आपण गर्भधारणा असे म्हणतो. मुळांची क्रिया ही पाणी आणि अन्नासाठी खोलवर होते, त्यामुळे झाडात अन्नसाठा मोठ्या प्रमाणात खोळात आणि पानांमध्ये तयार होतो आणि याच काळात जे ग्रोथ हार्मोन आहेत त्यांचे उत्पादन कमी होऊन झाड विश्रांतीमध्ये जाते आणि नंतर हाच अन्नसाठा आपल्या फुलधारणेसाठी उपयोगात पडतो. चला तर जाणून घेऊया कमी आणि जास्त तळंग बसल्यामुळे फुलधारणेवर कसे विपरीत परिणाम होतात. कमी तहान बसणे म्हणजे झाडांना योग्य त्या प्रमाणात कार्बोहायड्रेटचा संचय, ज्याला आपण अन्नसाठा, योग्य प्रमाणात अन्नसाठा होत नाही, त्यामुळे आपल्याला जशी पाहिजे योग्य प्रमाणात फुलधारणा झाडांवर दिसून येत नाही. आणि जास्त तहान झाल्यास झाडांना अन्नसाठा तर भरपूर होतो, पण झाडे स्ट्रेसमध्ये जातात, ताणात जातात, त्यामुळे पण योग्य फुलधारणा झाडांमध्ये होत नाही.
त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य ते उत्पन्न मिळत नाही. म्हणून ताण व्यवस्थापन करणे हे योग्य फुलधारणेसाठी आवश्यक असते. तर मग ताण व्यवस्थापन कसे करावे? ताण व्यवस्थापन हे झाडे तानावर सोडण्याच्या 2 ते 3 पाणी अगोदरपासून सुरू होते. त्यात आपण शेवटचे जे 3 पाणी आहेत त्यातील गॅप वाढत जातो. त्यामुळे झाडांना जास्त दिवस पाणी साठवून ठेवायची सवय पडते आणि असे असल्यामुळे झाड तानावर सोडल्यावर एकदम स्ट्रेसमध्ये जात नाही आणि त्यामुळे झाडांमध्ये योग्य प्रमाणात अन्नसाठा होतो आणि चांगल्या प्रमाणे फुलधारणा मिळू शकते. आणि तानाच्या वेळात जर अवकाळी पाऊस आला असेल तर आपण लिहोसिन नाहीतर सायकोसिल या हार्मोनचा वापर करून आपला ताण टिकवून धरू शकतो. अशा प्रकारे आपण संत्रा ताण व्यवस्थापन करून चांगली फुलधारणा आणि चांगले उत्पन्न मिळवू शकतो. धन्यवाद.